आज तुम्हाला जादुई चष्मा याची गोष्ट सांगणार आहे. एकदा तुकाराम नावाचा शेतकरी असतो. एक दिवस तो काम करत होता. तर मग तो खुदाई करता करता, म्हणजे काम करता करता त्याला एक चष्मा मिळतो. तर मग तो म्हणतो, अरे यार, एक चष्मा मिळाला. तेवढा तुकाराम नावाचं शेतकरी होते ना तुकाराम नावाचा माणूस. तर मग त्याचा मुलगा डब्बा घेऊन येतो. ते दोघं जेवण करतात. मग तुकारामचं पोरगा म्हणतो की बाबा, तुम्ही आराम करा, मी काम करतो आता. तर मग तुकाराम एका झाडाखाली आराम करतो आणि त्याचा मुलगा काम करतो. तर मग थोडं आणि तुकारामच्या जवळ चष्मा असतो. तर तो बघतो तर त्याला लांडगे दिसतात, म्हणून तो घाबरून जातो आणि चष्मा काढतो. तर इकडे तिकडे बघतो तर कोणीच नसतं. तर म्हणते मग परत लावून बघतो, तर परत लावतो तर त्याला लांडगे दिसतात, पण कोणीच नसतं तिथे. मग आराम झाल्यावर तो उभा राहतो तुकाराम नावाचे शेतकरी आणि आपल्या मुलाला आवाज देऊन म्हणतो, राजू, आता माझा आराम झाला आहे, तर आता मी काम करतो, तू घरी जा. राजू म्हणतो, अरे नाही बाबा, तुम्ही काम करता, तुम्ही आराम करता ते तर करा तुम्ही आराम. तर तुकाराम म्हणतो की नाही, माझा आराम झालेला आहे, तू आता घरी जा, इथनं चिंता करू नको. तर मग राजू म्हणतो, ठीक आहे बाबा. मग तो चालला जातो. पण जसं तो जातो तसं तुकाराम बघतो की खरंच लांडगे आलेले होते. पण तुकाराम त्या सगळ्यांना मारतो आणि हाकलून देतो. मग मग बायको, मग तो घरी जातो आणि तो चष्म्याने त्याला कळतं की बायकोच्या हात जाणार आहे. तर मग लगेच तो म्हणतो की मी भाकरी करतो. तर मग बायको म्हणते की अरे, पण रोज तर मीच करते ना, हे तुम्हाला काय झालंय?
मग त्याला सगळ्या गोष्टी सांगायच लागतात. आणि मग तो म्हणतो की मला एक कल्पना सुचली आहे, म्हणजे आयडिया, की आणि आपण गावाच्या लोकांना आपण आधीच संकटाबद्दल सांगितलं तर मग काही संकट येणारच नाही त्यांच्यावर. तर मग बायको म्हणते की अरे वा, हे तर खूप चांगली कल्पना आहे. मग तुकाराम आणि मग त्या दिवसापासून तुकाराम तर मग सगळे गावकऱ्यांना त्या जादुई चष्म्यामुळे मदत व्हायला लागते. आणि मग तुकाराम मग असे रोज गावकऱ्यांची मदत करायला लागतो. अशी होती जादुई चष्मा याची गोष्ट.